नमो भागवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय सोळा बघणार आहोत. या अध्यायात समद्वि द्विभाग योग म्हणजे तत्त्वज्ञान याची माहिती सांगितली आहे. आद अध्याय दैवी आणि आसुरी गुणांचा व्याख्या करतो. यामध्ये श्रीकृष्ण दैवी गुणांची महिमा आणि आसुरी गुणांची दुष्परिणामाचे उल्लेख करतात. या अध्यायात चोवीस श्लोक आहेत. दैवी गुण दैवी गुण म्हणजे दैवी गुण श्रीकृष्ण दैवी गुणाचे अभ्यास करतात. या गुणांमध्ये सत्य, अहिंसा, दया, शुद्धता, ज्ञान, तप आणि ब्रह्मचारी यांचा समावेश आहे. आसुरी गुण आसुरी गुणांमध्ये अहंकार, मद, द्वेष, कडवटपणा इत्यादी गोष्टीवर चर्चा केली आहे. या गुण या गुणांनी व्यक्तीचे जीवनात विघटन, अराजकता आणि दुःख निर्माण होतात. दैवी गुणाचे महत्त्व श्रीकृष्ण सांगतात की दैवी गुण असलेली व्यक्ती आत्मसाक्षात्कारापासून दूर जात नाही आणि तिला मोक्ष प्राप्त होतो. आसुरी गुणाचा परिणाम असणारी गुण असलेल्या व्यक्तीचे जीवन बिघडले आणि ते नरकात जातात. या अध्यायामध्ये श्रीकृष्ण व्यक्तीला दैवी गुण अंगीकाराच्या आणि आसुरी गुणांची त्याग करण्याची प्रोत्साहन देतात. हे ह्या अध्याय जीवनातील नैतिकता, आत्मविकास आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, भयांच्या संपूर्ण अभाव, अंतःकरणाची पूर्ण नि निर्मळता, तत्त्वज्ञानाकरिता ध्यानयोग, निरंतर दृढ स्थिती आणि सात्विक दान, इंद्रियाचे म दमन, भगवान देवती देवता आणि गुरु गुरुजनांची पूजा तसेच अग्निहोत्र इत्यादी उत्तम कर्माचे आचरण, त्याचप्रमाणे वेदशास्त्रांचे पठण पाठन, भगवानाच्या नामाचे व गुणाचे कीर्तन, स्वधर्म पालन करण्यासाठी कष्ट कष्ट सोसणे या गोष्टीवर माणसाने जास्त भर दिला तर त्या माणसाला मोक्ष प्राप्त होतो, असं श्रीकृष्ण अर्जुन या अध्यायात अर्जुनाला सांगतात. आणि हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे असे.